सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth. तर तुमचं Priya -lifestyle चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला दत्त जयंतीनिमित्त आपल्या घरामध्ये सेवा करायची आहे आणि दत्त जयंतीनिमित्त आपण ज्या पण सेवा आपल्या घरामध्ये करणार त्या सेवा ह्या उच्च कोटीच्या सेवा असतात. तर आपल्या चॅनलवरती मी असे भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत की तो ज्या स्वामी भक्तांना जी सेवा घरामध्ये करणं शक्य होईल त्यांनी दत्त जयंतीनिमित्त नक्कीच ती सेवा करा. आज पुन्हा एकदा मी तुमच्या तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे की दत्त जयंतीनिमित्त ज्या पण स्वामी भक्तांना गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होणार नाही त्यांनी दररोज आपल्या घरामध्ये गुरुचरित्र ह्या ग्रंथातील एक अध्यायन असा आहे की जो अध्यायन आपण इच्छापूर्तीसाठी नक्कीच पठण करू शकतो. हा अध्यायन खूप असा प्रभावशाली अध्ययन आहे आणि प्रत्येक स्वामी भक्ताला वाटतं की आपण सुद्धा श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं सात दिवसाचं पारायण सामूहिक पद्धतीनं किंवा आपल्या घडल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला खूप अशा म्हणजे आपल्या थोड्याफार का होईना इच्छा असतात बघा. प्रत्येकाला असं वाटतं की मला मनासारखी नोकरी मिळावी किंवा माझं स्वतः एक स्वतःचं छोटंसं का होईना पण माझं स्वतःचं माझ्या कमाईतून घेतलेलं एक स्वतःचं घर असावं असं प्रत्येक स्वामी भक्ताला वाटतं. आणि त्यातूनच बघा आपल्याला ज्या आपल्या इच्छा असतात त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही नक्कीच श्री गुरुचरित्र ह्या प्रभावी ग्रंथातील हा अध्याय नक्कीच पठण करा. आणि ही सेवाना संकल्प करून आपल्याला करायची आहे. म्हणजे थोडक्यात काय तर आपल्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला ही हा अध्याय गुरुचरित्राला आपल्या घरामध्ये पठण करायचा आहे. तर तुम्ही संकल्प करून अकरा दिवसांची सुद्धा सेवा करू शकता. तुम्ही माझा व्हिडिओ जर आज बघितला असेल तर तुम्ही आजपासून सेवेला सुरुवात करा. फक्त तुम्हाला अकरा दिवसाची सेवा ही संकल्प करून करायचं, इच्छापूर्तीसाठी हा अध्यायन पठण करायचा आहे आपल्याला. तर प्रत्येकाच्या इच्छा ह्या वेगवेगळ्या असू शकतात, पण चांगली इच्छा असावी की जी इच्छा ही आपली नक्कीच पूर्ण होईल. आणि स्वामी महाराज आपल्यासाठी जे योग्य असतात ते देतात, जे नाही की जे आपल्याला आवडतं ते देतात. त्यानंतर मी तुम्हाला एक गोष्ट नक्कीच सांगते की हा इच्छा खूप अशी दिवसांपासून अपूर्ण असते बघा, पण ती इच्छाच पूर्ण होत नाही. पण ती इच्छा चांगली असावी की जेणेकरून स्वामी महाराज तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक असा अध्याय सांगणार आहे की ज्या स्वामी भक्तांना श्री गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होणार नाही त्यांनी हा एकच अध्याय बघा, हा एकच अध्याय तुम्ही तुमच्या घरामध्ये दररोज अकरा दिवस पठण करू शकता आणि तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या गुरुचरित्रातल्या ह्या अध्यायांसाठी कोणते नियम आहेत का, अध्ययन कसा पठण करायचा, अध्ययन पठण करताना संकल्प कसा करायचा याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर ह्या प्रभावी ग्रंथाचं पारायण ज्या घरामध्ये होतं त्या घरामध्ये साक्षात दत्त महाराज, स्वामी महाराज प्रत्यक्ष अवतरलेले असतात, प्रत्यक्ष ते असतात अदृश्य स्वरूपात, सूक्ष्म स्वरूपात ते प्रत्येक वेळेला आपल्यासोबत असतात.
त्यासाठी ज्या घरात बघा असे महत्त्वपूर्ण अध्यायसुद्धा पठण केले जातात त्या घरामध्ये सुद्धा साक्षात दत्त महाराज, स्वामी महाराज नक्कीच असतात. तर गुरुचरित्र ह्या प्रभावी ग्रंथ हा पाचवा वेद मानला गेला आहे आणि ह्या प्रभावी ग्रंथामधील प्रत्येक अध्यायांची फलश्रुती ही वेगवेगळी आहे. त्यासाठी आता आपण कोणता इच्छापूर्तीसाठी आपण अध्ययन कोणता पठण करायचा आहे, तर तो अध्ययन आहे गुरुचरित्रमधला अध्याय नववा. नववा अध्याय तुम्ही तुमच्या घरामध्ये दररोज पठण करू शकता. नववा अध्याय जो पण भक्त नियमित आपल्या घरामध्ये पठण करतो त्या व्यक्तीच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतात. यासाठी आपण इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा अध्ययन आपल्या घरामध्ये पठण हे आधी आधी तुम्ही समजून घ्या. तर एक धोबी होता. धोबी म्हणजे काय, तर एक परीट, म्हणजे जो खप कपडे धुण्यासाठी ना एका नदीच्या नदी जी असते त्या किनाऱ्यावर तो दररोज कपडे धुण्यासाठी जात असे. त्याचा तो दररोजचा क्रम झाला होता की तो दररोज त्या ठिकाणी उठायचा आणि कपडे जे असतील तो घेऊन तो धोबी त्या ठिकाणी धुण्यासाठी जात होता. पण त्या ठिकाणी साक्षात दत्त महाराज जे स्वामी साक्षात दत्त महाराज ज्या आपल्या दत्त महाराज म्हणजे काय, तर ते आपल्या स्वामींचे अवतार हे प्रत्यक्षात त्या ठिकाणी जात होते. आणि त्या ठिकाणी ते गेल्यानंतर जो तो धोबी होता तो त्यांना बघत होता आणि दररोज आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या अपेक्षा, कोणत्याही प्रकारचं कसलंही काही न ठेवता तो फक्त समोर एक आपल्या साधू आहे, म्हणजेच एक योग पुरुष आहेत की आपल्यापेक्षा ते श्रेष्ठ आहेत. त्या व्यक्तीला हे माहीतसुद्धा नव्हतं हे की साक्षात दत्त महाराज आहेत, हे स्वामी महाराज आहेत. त्या व्यक्तीला हे माहीत नव्हतं, पण त्या व्यक्तीला नुसतं एवढंच माहिती होतं की आपल्यासमोर जे पण एक साधू आहेत जे आपल्यापेक्षा महान थोर पुरुष आहे आणि तो व्यक्ती त्यांना दररोज नमस्कार करत असे. हा क्रम दररोजचा होत गेला होता. दररोज आपले दत्त महाराज, आपले स्वामी महाराज जे होते ते त्या ठिकाणी जायचं, धोबी उठायचा, उठल्यानंतर धोबी त्या ठिकाणी कपडे धुण्यासाठी जाणार आणि लगेच तिथे आपले दत्त महाराज सुद्धा यायचे. आणि तो धोबी कोणत्याही प्रकारची अपेक्षा नव्हत होता किंवा कोणतीही मला यांच्याकडनं काहीतरी मिळावं म्हणून तो त्यांना नमस्कार करत नव्हता. तो दररोज आपला ते दिसले की त्यांना तो नमस्कार करत होता. हे दररोज नित्यक्रम म्हणजे दररोज हेच चाललेलं असायचं तिथं. एक दिवशी ना आपल्या स्वामी महाराजांनी त्या धोबीला म्हणजे आशीर्वाद दिला आणि त्याची जी इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी आपल्या स्वामी महाराजांनी त्याला आशीर्वाद दिला आणि त्यानंतर त्याची इच्छा जी होती त्या धोबीची नक्कीच पूर्ण झाली. तर एक थोड्याशात का होईना पण मला ह्या अध्यायाचं थोड्या प्र प्रमाणात महत्त्व माहिती होतं जे मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं. आणि ह्याचा अर्थ एवढाच आहे की आपण कोणतीही अपेक्षा न ठेवता, कोणत्याही प्रकारचं काही मनात न आणता फक्त स्वामींचा हा नववा अध्याय तुम्ही नक्कीच पठण करा. स्वामी महाराज तुमच्यासाठी जे योग्य असेल, तुमच्या मनामध्ये ज्या इच्छा असतील, ज्या मनोकामना असतील, फक्त एवढं लक्षात ठेवायचं की तुमच्या ज्या इच्छा असतील, ज्या पण मनोकामना असतील त्या सर्व चांगल्या. आणि त्या व्यक्तीला सुद्धा आशीर्वाद दिला. त्याचप्रमाणे जो पण भक्त बघा अगदी मनापासून श्रद्धेनं आपल्या घरामध्ये श्री गुरुचरित्र या प्रभावी ग्रंथामधील नववा अध्याय पूर्ण करतो त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना स्वामी महाराज स्वतः, दत्त महाराज स्वतः पूर्ण करतात. यासाठी प्रत्येक भक्तानं मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका न आणता, कोणत्याही प्रकारचं मनामध्ये असे प्रश्न निर्माण करू नका की मी कसं पठण करू किंवा काय करू. तुम्ही फक्त तुम्हाला ह्या सेवा ना सकाळी लवकर उठून करायच्या आहेत की जेणेकरून आपल्या ह्या सेवा स्वामींपर्यंत पोहोचतील. आता ह्याचा अर्थ असा नाही की दिवसभर केलेल्या सेवा स्वामींपर्यंत पोहोचत नाही. मला फक्त एवढंच म्हणायचं की काही वेळेला भ आपण खूप धावपळीमुळे आपल्याला सेवा करणं शक्य होत नाही. आपण काय म्हणतो की मी कधी अध्ययन पठण करू, कधी माझ्याकडनं ह्या सेवा होतील. यासाठी मला सांगण्याचा उद्देश तुम्हाला एवढाच होता की तुम्ही जॉब जरी बाहेर करत असला किंवा तुम्ही घरामध्ये दिवसभर जरी व्यस्त असाल घरातल्या कामामध्ये, महिलांसाठी पण सांगते, तर तुम्ही एवढ्या दिवस म्हणजे अकरा दिवसाची आपल्याला सेवा जर आपण घेतली संकल्पयुक्त, तर तुम्ही तो लवकर उठून सुद्धा हा एक अध्ययन पठण करू शकता. अध्ययन अगदी छोटा आहे, तुम्हाला लगेच तो अध्ययन तुमच्याकडनं पठण होईल. तर आता प्रथम मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की गुरुचरित्रातला हा अध्ययन पठण करताना आपल्याला प्रत्येक वेळेला पोथी बाहेर काढायची नाही, कारण गुरुचरित्र हा ग्रंथ खूप प्रभावी ग्रंथ आहे आणि कधी पण आपण हा ग्रंथ बाहेर काढायचा नाही. बघा आता गुरुचरित्राचं पारायण पण सुरू होतं, त्याच वेळेला आपण पारायण काळामध्येच हा ग्रंथ बाहेर काढतो, पारायण काळामध्ये ह्या ग्रंथाचे पूजन करतो पहिल्या दिवशी आणि आपण सात दिवस तो ग्रंथ त्या जागेवरून हल हलवत सुद्धा नाही. फक्त आपण ती पोथी उघडतो, पठण करतो जे जे अध्ययन त्या त्या दिवशी, आणि पुन्हा ती त्याच ठिकाणी वस्त्रामध्ये झाकून ठेवतो. म्हणजे झाकून ठेवल्यानंतर तुम्ही आपण ती दुसऱ्या दिवशीच पठण करतो. जेव्हा पण स्वामींचं पारायण सुरू असतं त्याच वेळेला आपण तो प्रभावी ग्रंथ बाहेर काढतो. यासाठी एवढी काळजी घ्यायची की आपल्याला नववा अध्याय पठण करायचा आहे म्हटल्यानंतर प्रत्येक वेळेला आपल्याला एवढं मोठं जे ग्रंथ आहे गुरुचरित्राचा तो ग्रंथ आपल्याला हाताळायचा नाही, प्रत्येक वेळेला हाताळायचा नाही. तुम्ही तो ग्रंथ पवित्र ठिकाणीच ठेवायचा आहे. तुम्हाला तो ग्रंथ खूप आणि खूप प्रभावी ग्रंथ आहे, उच्च कोटीची सेवा आहे की त्या ग्रंथाच्या पठणामुळे ना मनुष्याच्या आयुष्यातल्या खूप अडचणी, खूप समस्या नाहीशा झालेल्या आहेत. खूप म्हणजे खूप प्रभावी ग्रंथ आहे की तुमच्या आयुष्यात जर तुम्हाला समस्या अडचणी जर असतील ना, तुमचं कुठला पण प्रॉब्लेम असो, पण ह्या गुरुचरित्राच्या पट पारायणमुळे नक्कीच तो प्रॉब्लेम नाहीसा होतो. तुमची जी पण समस्या असेल ती गुरुचरित्राच्या पारायणमुळे नक्कीच नाहीच होते. पण काही वेळेला आपल्याला नियमाटींचं पालन करणं शक्य नसतं, यासाठी आपण हे पारायण करू शकत नाही. पण मी तुम्हाला एक सांगते की ज्या पण स्वामी भक्तांची इच्छा असते त्या स्वामी भक्तांकडून आपले स्वामी महाराज योग्य वेळ आल्यानंतर नियम आणि अटींचं पालन करून हे पारायण नक्कीच आपल्या घरामध्ये करून घेतात. पण त्यातून पण तुम्हाला मी अगदी मनापासून एक सेवा सांगितली की ह्याच अध्यायांमधले तुम्ही नववा अध्याय घरामध्ये नक्कीच पठण करा. तो पठण केला तरी सुद्धा तुमची मनोकामना स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. तर आता मी तुम्हाला प्रथम सांगते की अध्ययन कसा आणि कधी पठण करायचा. तर पुस्तक तुम्हाला तो ग्रंथ न काढता तुम्हाला एका धार्मिक ठिकाणी जायचं किंवा आपल्या केंद्रातील स्टॉलमध्ये जावा. तिथं गेल्यानंतर तुम्हाला एक छोटीशी पुस्तका मिळते की श्री गुरुचरित्र ह्या प्रभावी ग्रंथाच्या नवव्या अध्यायाची छोटीशी पुस्तिका मिळते. एक वीस ते पंचवीस तीस पर्यंत रुपयेपर्यंत तुम्हाला ती पुस्तिका मिळून जाईल. तो ग्रंथ जो छोटासा नववा अध्याय असतो तो आपण घरी घेऊन यायचा आणि त्यानंतर आपल्याला अध्ययन हे दररोज पठण करायचे.
करणार आहे.
म्हटल्यानंतर अकरा दिवसात सेवा घेणार तुम्ही. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते की आपण आपल्याला पूजा मांडणी वगैरे घरामध्ये काही करण्याची आवश्यकता नाही. ज्या दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करणार आहे, अकरावा दिवस बघा दत्त जयंती ही चार डिसेंबरला आहे, पण पाच डिसेंबरला आपण केंद्रामध्ये साजरी करणार आहे. चार किंवा पाच तारखेपर्यंत तुमचा अकरावा दिवस यावा सेवेचा, अशी तुम्ही सेवा घरामध्ये सुरू करा.
पहिल्या दिवशी ज्या दिवशी सेवेला सुरुवात करणार त्या दिवशी लवकर उठायचं, स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा, स्वामींचा फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा, अष्टगंध लावायचा, सर्व देवांना अभिषेक करून घ्यायचा, सर्व देवांचे पूजन वगैरे घरामध्ये करून घ्यायचं. आता तुम्हाला सांगते की त्या दिवशी हुंबरट्याला सुद्धा तुम्हाला हळ हळदीचं लेपन हे करायचंच आहे. हळदीचं लेपन हे हुंबरट्याला आपल्याला दररोज करायचं आहे. पण तुम्ही सेवा कर करता त्या वेळेमध्ये तरी हळ हळ हुंबरट्याला हळदीचं लेपन हे नक्कीच करा. सा अकरा दिवस तुम्हाला ह्या सर्व सेवा घरामध्ये करायच्या आहेत. पूजन देव देवपूजा ही आपल्याला दररोज करायची आहे. दररोज तुम्हाला मूर्तीवर जर अभिषेक करणं शक्य नसेल तर तुम्ही अभिषेक होईल ह्याची थोडी काळजी घ्या, कारण मूर्तीवर अभिषेक हा दररोज झालाच पाहिजे. पण काही वेळेला आपल्याला कामामुळे अभिषेक होत नाही, पण शक्य होईल तेवढा प्रयत्न करा. सर्व देवांची पूजा ही आपल्याला दररोज करायची आहे. आता पहिल्या दिवशी आपण सेवेला सुरुवात करणार आहे, तर पहिल्या दिवशीच आपल्याला आपल्या स्वामींजवळ बसायचं ज्या वेळेला तुम्ही सेवा सुरू करणार आणि आपल्याला संकल्प करायचा. तर संकल्प कसा करायचा याविषयी आपले जे व्हिडिओ आहेत बघा, दत्त जयंती निमित्त सेवा, त्यामध्ये तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. तरी पण थोडक्यात सांगते की संकल्प करणं खूप गरजेचं असतं, कारण आपण संकल्प करून जेव्हा एखादी सेवा करतो त्यावेळेला आपली इच्छा मनोकामना स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतात. आणि संकल्प करूनच तुम्ही सेवा करा, अकरा दिवसांची सेवा करा, संकल्पयुक्त सेवा करा. आता संकल्प करताना आपला उजवा हात हातामध्ये थोडंसं पळीनं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हळदी कुंकू अक्षता टाकायच्या, त्याच्यामध्ये एक फूल घ्यायचं आणि स्वामींना प्रार्थना करायची. तुमची जी इच्छा असेल ती स्वामींना बोलायची, स्वामींना म्हणायचं की मी नववा अध्यायांचं पठण माझ्या घरामध्ये अकरा दिवसांनी सेवा करणार आहे, माझ्याकडनं ही सेवा करून घ्या आणि माझी इच्छा ही नक्कीच पूर्ण करा. त्यानंतर आपण हे सर्व बोलायचं आणि ते हातातलं जे पाणी असतं ते तामणामध्ये आपल्याला सोडून द्यायचं आहे. असा संकल्प आपल्याला पहिल्या दिवशीच करायचा आहे आणि पहिल्या दिवशी आपल्याला नववा अध्याय पठण करण्यासाठी घ्यायचा आहे. आता अध्ययन छोटा आहे, तुम्ही कधी पठण करणार? तर तुम्हाला एक सांगते की अध्ययन पठण करताना वेळ ही एकच निश्चित ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण शक्य होईल तेवढी वेळ निश्चित क-, ठेवण्याचा प्रयत्न करा. तर तुम्ही हे पठण सकाळी सुद्धा करू शकता, साडेपाच वाजता, चार वाजल्यापासून तुम्ही हे अध्ययन संध्याकाळी पाच पर्यंत पठण करू शकता. तुम्हाला जसा वेळ मिळेल, दहा वाजता वेळ मिळाला तर दहा वाजता करा, नऊ वाजता वेळ मिळाला तर नऊ वाजता करा, पण शक्य होईल तेवढा मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की शक्य होईल तेवढी तुम्ही जेव्हा तुम्ही सकाळी लवकर उठणार ना तेव्हा देवाचं सर्व पूजन वगैरे करा आणि तिथंच बसून तुम्ही हा अध्ययन पठण करा. अध्ययन छोटासा आहे त्यामुळे तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. फक्त तुम्हाला एक लक्षात ठेवायचं की बारा ते साडेबारापर्यंत सेवा थांबवायची ही आपल्या स्वामी महाराजांची भिक्षेची वेळ असते. हे वेळ आपल्याला कोणतीही सेवा, कोणतेही पोथी वाचन करायचे नाही. तर अध्ययन पठण करतानाच करण्यासाठी आपल्याला छोटीशी पुस्तकं घ्यायची आहे मागवून. ती पुस्तकं आपण दररोज आपल्या जवळ म्हणजे देवघराजवळ ठेवायची आणि अध्ययन दररोज पठण करायचं. पण आपल्याला जो मोठा जो ग्रंथ आहे आपला श्री गुरुचरित्राचा, तो ग्रंथ प्रत्येक वेळेला हाताळायचा नाही. कुठून सुद्धा बाहेरून इकडून तिकडून येऊन त्या ग्रंथाला आपल्याला अजिबात हात लावायचा नसतो. पायावरती पाणी घ्यायचं आणि नंतरच आपल्या देवघराची इथं आपल्याला जायचं आहे. एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा तुम्ही. त्यामुळे तुम्ही छोटीशी पुस्तकच मागवून घ्या. आता ह्या गोष्टी झाल्या तर अकरा दिवसांची सेवा तुम्ही घरामध्ये घेणार आहात.
तर त्यानंतर तुम्हाला सेवेचे नियम सांगते. तर जेव्हा पण आपण संकल्पयुक्त एखादी सेवा करतो, ती सेवा का करतो? कारण आपली एखादी इच्छा असते बघा की ती इच्छा वर्षानुवर्ष पूर्ण होत नसते, आपल्याला एखादी चांगली नोकरी मिळत नाही, आपलं स्वतःचं घर छोटं का होईना पण आपण आपलं स्वतःचं स्वकष्टाचं घर असावा प्रत्येकाला वाटतं, पण ते सुद्धा आपलं होत नसतं. आपली जी पण इच्छा असते, मनोकामना असते, ही अध्यायांमुळे नक्कीच नक्कीच पूर्ण होते बघा. ह्यासाठी तुम्ही हा नववा अध्याय घरामध्ये पठण करा. तर आता संकल्पयुक्त सेवा केल्यानंतर आपल्या घरामध्ये पूर्णपणे मांसाहारी बंद करायचा आहे. जोपर्यंत तुमची ही संकल्पयुक्त अकरा दिवसात सेवा होत नाही तोपर्यंत आपल्या घरामध्ये मांसाहारी बनवायचं नाही. तुम्ही मांसाहारीला हातसुद्धा लावायचा नाही. शुद्ध शाकाहारी घरामध्ये जेवण बनवायचं आहे, कारण सेवा ही संकल्पयुक्त आहे आणि ह्या दिवसामध्ये ज्या सेवा आपण संकल्पयुक्त करत असतो त्यावेळेला आपल्या घरामध्ये प्रत्यक्षात दत्त महाराज असतात आणि त्या घरामध्ये महिलांना खरंच काळजी घ्या की तुम्ही शक्य होईल तेवढं तुम्ही तुमच्या घरामध्ये मांसाहारी न बन बनवता येईल याचा प्रयत्न करा. शुद्ध शाकाहारी भोजन तुम्ही घरामध्ये बनवा. हा एक नियम सेवेला आहे आणि हा नियम तुम्ही प्रत्येकानं पाळला खरंच घ्यायचं नाही. परान्न का घ्यायचं नसतं? तर बघा, परान्न आपण जेव्हा घेतो किंवा आपण एखाद्या नातलगांच्या घरी जातो किंवा तिथं आपण त्यांचं भोजन जेवण जेवतो त्यांनी बनलेलं, किंवा एखाद्या शेजारच्यांच्या घरामध्ये काही कार्यक्रम असला तर आपण जाऊन जेवण जेवून येतो त्या दिवसांमध्ये. तर हे जे परान्न असतं ना, ते परान्न आपण सेवा करताना काय इतर वेळेला सुद्धा घ्यायचं नसतं, कारण तुम्ही ते परान्न घेतो आपण आणि त्याचे दोष आपल्याला लागत असतात. कारण आपण एक सेवा करत असतो किंवा आपण जी भक्ती करत असतो त्यामुळे आपल्याला ते सर्वाचे जे परान्न पराण्याचे दोष का लागतात हे पण तुम्हाला थोडक्यात सांगते बघा. एखादी व्यक्ती जेव्हा एखादं भोजन बनवत असते तेव्हा तिच्या मनामध्ये द्वेष असतो, राग असतो, तिला एखाद्याचा राग आलेला असतो आणि ती त्या रागामध्येच ते जेवण बनवत असते आणि ते सर्व त्या जेवणामध्ये पूर्णपणे उतरतं आणि आपण ते सर्व खातो आणि त्याचे दोष हे आपल्याला स्वतःला लागतात. यासाठी सेवा करत असताना तुम्हाला कधीसुद्धा परान्न घ्यायचं नाही. परान्न पूर्णपणे बंद करायचं या दिवसामध्ये. तुम्ही तुमच्या घरामध्ये जी पण भाजी भाकरी शुद्ध शाकाहारी, तुमची आई, बहीण, मुलगी, पत्नी जी पण घरामध्ये जेवण बनवते तिनं केलेलं जेवणच तुम्हाला ह्या दिवसांमध्ये घ्यायचं आहे, पण ते पूर्ण शुद्ध शाकाहारी जेवण घ्यायचं आहे. आता काही वेळेला आपण बाहेर जातो, आता अकरा दिवसात सेवा तुम्ही घेतल्या संकल्पयुक्त, पण काही वेळेला आपले कार्यक्रमसुद्धा येतात बा, कुणाचं लग्न असतं, कुणाचं काही पण असतं घरगुती, पण त्यावेळेला आपण जेव्हा बाहेर जातो तर त्यावेळेला आपण तिथं न जेवणाचा प्रयत्न करा. तुम्ही जातानाच तिथून तुमच्या घरातलं काय असेल जेवण बनवलं तेच जाऊन तिथं तुम्ही खाऊ शकता, पण शक्य होईल तेवढं सेवा करत असताना परान्न टाळा, खाण्याचा प्रयत्न करू नका. त्यानंतर तुम्हाला एक सांगते की ह्या दिवसांमध्ये आपल्याला आता गुरुचरित्र पारायणला कसं कांदा लसूण किंवा काही ठराविक भाज्याच खायच्या आहेत, तर हा नववा अध्याय पठण करताना पण तसं आहे का, तर तसं काही नाही, पण तुम्हाला जर शक्य असेल तर कांदा लसूण लसूण वर्ज्य करा, म्हणजे बंद खाऊ नका. पण जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही कांदा लसूण म्हणजे त्या ह्या अध्यायासाठी तर नियम नाही, पण मी तुम्हाला एक सांगते की तुम्हाला जर शक्य असेल तर कांदा लसूण वर्ज्य करा, नसेल शक्य तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जी भाजी असते, जे ज्या पण भाज्या असतील म्हणजे शुद्ध शाकाहारी भाज्या, ज्या पालेभाज्या असतील त्या सर्व भाज्या खावा. बटाटा खावा, कांदा खावा, भेंडी खाऊ शकता, टोमॅटो खाऊ शकता, फ्लॉवर, कोबी, सर्व भाज्या ज्या आहेत ना त्या सर्व पालेभाज्या तुम्ही तुमच्या घरामध्ये खाऊ शकता.
चपाती खाऊ शकता, भात खाऊ शकता, तुम्ही भाकरी खाऊ शकता, ज्वारीचे हा सर्व पदार्थ तुम्ही तुमच्या घरामध्ये सेवन करू शकता, खाऊ शकता. अध्ययन पठण तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टी होत्या. अध्ययन पठण करताना आपल्याला नियम गुरुचरित्राच्या पारायणासारखे नियम ह्याच्यामध्ये नाहीत, फक्त दोनच नियम आहेत की त्या नियमाचं पालन करून तुम्ही अकरा दिवसात संकल्पयुक्त हा अध्ययन पठण करा. अध्ययन खूप प्रभावी आहे. ज्यांची पण इच्छा मनोकामना जी पण असेल ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. आणि दत्त जयंतीनिमित्त आपण आपल्या घरामध्ये आपल्याला जी पण सेवा करणं शक्य होईल त्या सेवेविषयी सुद्धा सविस्तर माहिती देणारे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. एकदा स्वामी भक्तांना नक्कीच बघून घ्या. तुम्हाला जी सेवा जमल ती सेवा करा, कारण सेवा ही खूप महत्त्वाची आहे की आपण एक स्वामी भक्त आहोत, आपल्याला इतर वेळेला सेवा करणं शक्य होत नाही. इतर वेळेला तुम्ही नामस्मरण करा, तुम्हाला जसं शक्य होईल तेव्हा तुम्ही पोथी वाचन करा, पण दत्त जयंतीनिमित्त तुम्ही थोडासा खारीचा वाटा म्हणजे थोडे का विना सेवा ही स्वामी महाराजांपर्यंत, दत्त महाराजांपर्यंत नक्कीच पोहोचवता येईल. यासाठी हा नऊ ज्यांना नववा अध्याय घरामध्ये पठण करणं शक्य आहे ना तर ते नक्कीच करा. हा अध्याय जेव्हा तुम्ही पठण करणार तेव्हा तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. तर आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला श्री गुरुचरित्र प्रभावी ग्रंथामधील नवव्या अध्यायाचं महत्त्व सांगितलं. नववा अध्याय आपण कसा पठण करायचा, नववा अध्याय आपण का पठण करायचं ह्याचं पलीकडचं सुद्धा तुम्हाला मी गोष्ट सांगितली छोटीशी. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर एक छोटंसं लाईक नक्कीच करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth.